डिसेंबरची थंडी सुरू झाली की ज्वारी बहरात यायला सुरुवात होते. ज्वारीच्या गोडवाणाची लागवड करत आता अनेक शेतकरी महामार्गाच्या कडेला असलेल्या आपल्या शेतात हुरडा पार्ट्यांचं आयोजन करू लागले आहेत. हुरडा आणि गावरान जेवणाचा आस्वाद घेण्यासाठी खवय्यांची आता गर्दी होऊ लागली आहे. बांधावरचा हुरडा आता हायवेवर आला आहे. नगर औरंगाबाद महामार्गावर नेवाशाजवळ आता अनेक शेतकरी आपल्या शेतात गूळ, भेंडी, दूध मोगरा अशा गोडी ज्वारीच्या वाणाची लागवड करत असून डिसेंबर महिन्यात ज्वारीत चांगले दाणे भरून लागले की खवय्यांसाठी हुरडा पार्ट्याची इथे सुरुवात केली जाते. शेतीला जोडधंदा म्हणूनही या हुरडा विक्रीच्या व्यवसायात आता शेतकरी उतरले आहेत.
मी एक शेतकरी आहे. संभाजीनगर पुणे हायवेवर आमची जमीन आहे आणि आम्ही सुरुवातीला पारंपरिक शेती करत होतो. ज्वारी, हरभरा, मकासारखे आम्ही पिकं घेत होतो, पण त्या पारंपरिक पिकामध्ये काही परवडत नव्हतं. त्यामुळे आम्ही एक हुरडासारखे एक पीक घेतलं, म्हणजे ज्वारीपासून वेगळी व्हरायटी तयार करून ती आम्ही तिथं उपलब्ध करून आमच्या शेतामध्ये देतो. आणि त्याबरोबरच आपण इथं मुलांसाठी गार्डन बनवलेलं आहे. लहान मुलांना खेळण्यासाठी भरपूर खेळण्या बनवलेल्या आहे. आणि त्याचबरोबर आपण साधं जेवण, बाजरीची भाकरी, वांग्याचं भरीत, पिठलं, ठेचा ग्राहकांना आपण उपलब्ध करून दिलेला आहे. पहिलं आम्ही सुरुवातीला पारंपरिक शेती करत होतो, पण त्यामध्ये आम्हाला जास्त काही उत्पन्न भेटत नव्हतं. पण आम्ही जेव्हा हुरडा पार्टी चालू केली त्यापासून आपल्याला निश्चितच चांगलं उत्पन्न पारंपरिक शेतीपेक्षा भेटायला लागलं. तेव्हा आमचं 3 महिने साधारण डिसेंबर, जानेवारी आणि फेब्रुवारी 3 महिने आमचा कुटुंब, संपूर्ण कुटुंब, आम्ही दोघं भाऊ आणि फॅमिली पूर्ण या हुरडा पार्टीमध्ये व्यस्त असतो. आणि ग्राहक पण आम्हाला भरपूर आहे. साधारण 25 वर्षाची आमची परंपरा आहे, त्यामुळे आम्ही हा हुरडा दरवर्षीप्रमाणे आमचा चालू असतो.
शेत शिवारातीतच निसर्गरम्य वातावरणात अनेक हौशी लोकही गरमागरम भाजलेल्या ज्वारीची मजा घेण्यासाठी थेट शिवारात येतात आणि हुरडा पार्टी साजरी करतात. शेतातून तोडून आणलेल्या ज्वारीच्या कणसांना गवऱ्यांच्या निखाऱ्यावर भाजलं की लगेच ती हातानं चोळून त्याचे कवळे दाणे हुरडा शौकीनांच्या ताटात दिले जातात. या हिरव्यागार हुरडा बरोबरीनेच दही चटणीचा आस्वाद घेण्यासाठी आवर्जून हुरडा प्रेम या शेतशिवार भेट देतात.
आम्ही शेवगावून आलो. गेले 20 वर्षापासून आम्ही भांगे यांच्याकडे हुरडा खायला येत असतो. आम्ही पूर्वी मळ्यात आमचं स्वतःची शेती पण आहे शेवगावला, दादेगाव रोडला. आम्ही तिथं पूर्वी गावरान हुरडा बनवायचो आम्ही गावरान. आता ती क्वालिटी काही मिळत नाही म्हणून आता नवीन पद्धतीचा सुरती हुरडा म्हणून आलेला आहे. आणि तो सुरती हुरडा भांगे यांच्याकडे हुरडा पार्टीमध्ये तो मिळतो आपल्याला दरवर्षी. डिसेंबर, जानेवारी ह्या महिन्यामध्ये आम्ही इथं नक्कीच खायला येतो. आम्ही सगळ्या फॅमिलीसह, नातेवाईक, आमचे मित्र, कंपनी सगळ्यांना आम्ही इथं बरोबर इथं हुरडा पार्टी करण्यासाठी येतो. आणि इथं गावरान पद्धतीचं चुलीवरचं जेवण मिळतं. वांग्याची मसाल्याची भाजी, चुलीवरची भाकरी, ठेचा, असं अनेक प्रकारचे इथं भाज्या वगैरे तयार करून देतात. ऑर्डरप्रमाणे आपल्याला जे पाहिजे ते इथं बनवून देतात ते. आणि खूप सुंदर चुलीवरचं जेवण एक नंबर छान लागतं. ते कधी आपल्याला घरी आता पाहायला मिळत नाही. गॅस असल्यामुळं गॅसची चव आणि चुलीवर खाण्याची चव फारच वेगळी आहे. त्याच्यामुळे इथं दरवर्षी आम्ही हुरडा खायला येतो, खूप आनंद मिळतो. इथं चांगलं गार्डन आहे, मुलांना खेळण्याची व्यवस्था आहे, बसण्याची व्यवस्था अप्रतिम आहे. खूप छान वाटते इथं आल्यानंतर. आम्ही दरवर्षी इथं आवर्जून येतो आणि भांगेंना फोन करून येतो की हुरडा तयार झाला आहे की नाही. ते म्हणतात की हुरडा तयार झाला, तुम्ही या सगळे मित्र कंपनीचं. तर आम्ही दरवर्षी फॅमिलीसह सर्वजण इथं येतो. नेवासा फाट्यावर त्यांचं हुरडा पार्टीचं स्टॉल आहे आणि जेवणाची पण व्यवस्था चांगली आहे त्यांच्याकडे, म्हणून आम्ही दरवर्षी सगळेजण येतो इथं.
यंदा परतीच्या पावसामुळे ज्वारीचे पीक काहीसं हातातून गेलं तरीही आता ग्राहकांना सेवा दिली जातीये. या हुरडा पार्टीची अजून एक खासियत म्हणजे चुलीवरचं जेवण. भाकरी, पिठलं, ठेचा, थालीपीठ, दही यांसह विविध प्रकारच्या चटण्या यांना ताटात अगदी भरून गेलेलं असतं. अशा गावरान मेव्याचा आनंद घेण्यासाठी पर्यटकही तुटून पडतात.
माझं नाव अनुराधा शहाणे, मी पाथर्डीहून आले. शेवगाव माझं माहेर आहे. आई वडिलांसोबत मी आली आहे. आत्ताच नाही तर मी लहानपणापासून येते. मी येते तर आता माझे दोन मुलं आहेत छोटे, त्यांना पण ही हुरड्याची जी काही परंपरा आहे, ही टेस्ट आहे, ही काही आपल्या गावात आपल्याला काही त्यांना देता येत नाही. इथं आले की त्यांना चिंचा, बोरं, बसल्या बसल्या स्वीटकॉर्न, इथले यांचे स्वीटकॉर्न अप्रतिम आहेत. हुरड्याची टेस्ट पण छान आहे. गुळभेंडीचा हा प्रकार आहे. त्याच्याबरोबर आपल्याला गुडीशेव, परत आता रेवडी हा प्रकार आता मुलांना काही जास्ती बघायला भेटत नाही आपल्याकडे. इथं आलं की रेवडी, गुडीशेव, भरपूर यांचे असे छान स्वादिष्ट प्रकार आहेत. इथं आले की मुलंही फ्रेश होतात. इथं खेळायला पण आहेत, घसरगुंडी आहे, झोके आहे, किंवा मुलांचे बर्थडे वगैरे असले तरी आम्ही विथ फॅमिली इथं येतो, छान एन्जॉय करतो. इथं बसायची व्यवस्था पण खूप छान केलेली आहे यांनी. त्याच्यामुळे राजेश्री हुरडा पार्टीमध्ये आम्ही दरवर्षी थंडीची चाहूल लागली की आम्ही निघालोच हुरडा खायला.
3 महिने चालणारा हा हुरडा व्यवसाय असला तरी आपला ग्रामीण बाज टिकवत आपली आर्थिक बाजू वाढविण्यासाठी आणि या व्यवसायातून इतरही काहींना रोजगार मिळवून दिला जात असल्यानं शेतकऱ्यांनाही समाधान वाटतंय. चला तर मग डिसेंबर महिन्याच्या गुलाबी थंडीत नात्यातील गोडवा वाढविण्यासाठी आपण सर्व भांगे यांच्या हुरडा पार्टी येथे जाऊयात.